एका रात्री मी घरी आलो ते मनाशी काही ठरवूनच. जेवताना मी तिचा हात हातात घेतला आणि म्हणालो, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. तिच्या डोळ्यात वेदना उमटली, तरीही ती शांतपणे जेवत होती. सगळे शब्द जुळवून मी तिला सांगितलं, मला घटस्फोट हवाय. तिने शांतपणे विचारलं, का? तिचा प्रश्न मी टाळला. ती भडकली. समोरचं ताट तिने भिरकावून दिलं. लग्न मोडायला नेमकं काय कारण आहे हे तिला जाणून घ्यायचं होतं. पण माझं मन तर दुसऱ्या स्त्रीवर आलंय हे मी तिला स्पष्टपणे सांगूच शकत नव्हतो. माझा बँक बॅलन्स, कार, घर सगळं मी तिला देऊ केलं. पण मी समोर केलेल्या घटस्फोटाच्या कागदाचे तिने तुकडे केले. दुसऱ्या दिवशी तिने माझ्यासमोर घटस्फोटाविषयीच्या अटीचा कागद समोर केला. तिला माझ्याकडून काहीही नको होते. फक्त एक महिन्याची नोटीस हवी होती आणि एक महिन्यात दोघांनीही नॉर्मल राहावं अशी तिची इच्छा होती. तिची कारणे साधी होती. महिन्याभरात आमच्या मुलाची परीक्षा होती आणि त्याच्यावर काहीही परिणाम व्हायला नको होता. तिची आणखी एक अट होती. लग्नाच्या दिवशी मी तिला बेडरूमपर्यंत कसं उचलून नेलं होतं त्याप्रमाणे रोज महिनाभर तिला न्यायचं होतं. तशी तिची अटच होती. मला वाटलं तिला वेड लागलंय. पण महिना व्यवस्थित जावा यासाठी मी तिची अट मान्य केली. घटस्फोटाच्या विचारामुळे अनेक दिवस माझ्या पत्नीसोबतचा संपर्कच झालेला. त्यामुळे पहिल्या दिवशी बेडरूमपर्यंत तिला नेताना आम्ही दोघेही फार अवघडून गेलो. मी तिचा हात धरून बेडरूमपर्यंत नेताना माझ्या मुलाने बघितलं आणि त्याला फार आनंद झाला. दुसऱ्या दिवशी ती माझ्या छातीला टेकून होती. आपण आपल्या बायकोकडे बरेच दिवस नीट बघितलेले नाही हे मला जाणवलं. आणि तिचा सहवास मला अचानक हवाहवासा वाटू लागला. आपण हिच्या बाबतीत असा अचानक निर्णय का घेतोय असा प्रश्न पडला. त्यानंतरच्या प्रत्येक दिवशी तिला उचलून किंवा सोबत बेडरूमपर्यंत नेताना आमच्यातली एक हवीहवीशी जवळीक वाढत असल्याचं मला जाणवलं. रोजच्याप्रमाणे तिला अचानक उचलताना मला जाणवलं की तिचं वजन कमी झालंय. हृदयातल्या वेदनांचा हा परिणाम होता. मी आस्थेने तिच्या कपाळाला स्पर्श केला. दिवसागणिक तिचं कमी होणारं वजन माझी काळजी वाढवत होतं. पण तिच्या अटीचं पालन करताना मला आंतरिक समाधान मिळत होतं. आमच्यात काय घडतंय याची कल्पना नसतानाही आमचा मुलगा खूप खूश होता. आमच्यात दुरावा निर्माण झाला होता, कारण आमच्यातली जवळीकच संपली होती.
जी परत आयुष्यात येत होती. महिन्याच्या शेवटच्या दिवशी मी मनाशी निर्णय घेतला. माझ्या प्रेयसीच्या घरी आलो आणि मी माझ्या पत्नीला घटस्फोट देऊ शकत नसल्याचं स्पष्टपणे सांगितलं. ती चिडली, संतापली, पण आता मला या आता मला काही ऐकायचंच नव्हते. माझ्या प्रिय पत्नीचा हात मला आता मरेपर्यंत सोडायचा नव्हता. मी वेगाने कार चालवत घरी आलो. माझ्या चेहऱ्यावर हसू होतं. हातात फुलांचा गुच्छ होता. मी बेडरूममध्ये पोहोचलो तर माझी प्रिय पत्नी बेडवर निष्प्राण पडलेली होती. मुलाला जवळ घेऊन मी अनावर रडत सुटलो. जे प्रेम, जी जवळीक तिला हवी होती ती मी तिला दिली नाही. आता माझे अश्रू तिला परत आणू शकत नव्हते. पती पत्नीच्या नात्यात कार, बंगला, प्रेयसी, पैसा काहीही महत्त्वाचं नाही. महत्त्वाचं आहे ते फक्त प्रेम, जवळीक आणि विश्वास. वाचा आणि विचार करा. स्वतःला देखील विचारा की आपले वैवाहिक आयुष्य खरंच सुखाचं आहे? या कथेचा हा एकच संदेश आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.